शिर्डी येथील श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये प्रथमच दुर्बीणद्वारे मेंदूतील रक्ताची गाठ यशस्वीरित्या काढण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की श्री साईबाबा संस्थानच्या श्री साईबाबा हॉस्पिटलमधील न्यूरो सर्जरी विभागात प्रथमच अत्याधुनिक दुर्बीण तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णाच्या मेंदूमधील रक्ताची गाठ यशस्वीपणे काढण्यात आली. ही शस्त्रक्रिया यशस्वी ठरली असून रुग्ण सध्या पूर्णपणे ठणठणीत आहे. या अभिनव शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला व्हेंटिलेटरवरून अल्पावधीतच बाहेर आणण्यात आले आहे. साधारणपणे अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेनंतर रुग्णांना 7 ते 10 दिवस व्हेंटिलेटरवर राहावे लागते. मात्र एंडोस्कोपच्या सहाय्याने केल्या जाणाऱ्या या पद्धतीमुळे रुग्णांना तत्काळ आराम मिळतो. नांदेड जिल्ह्यातील रुग्ण किसन आनंदा पवार हे मेंदूतील रक्तस्रावामुळे उपचारासाठी श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले होते. न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष उणवणे यांनी आवश्यक तपासणीनंतर मेंदूमध्ये रक्ताची गाठ असल्याचे निदान केले. त्यांनी रुग्ण व नातेवाईकांना शस्त्रक्रियाविषयी सविस्तर माहिती देत इंडोस्कोपद्वारे गाठ काढण्याचा सल्ला दिला. संमती मिळाल्यानंतर ही शस्त्रक्रिया पार पडली आणि रुग्ण आता पूर्णपणे बरा आहे. या शस्त्रक्रियेच्या यशात डॉक्टर संतोष उणवणे, डॉक्टर निहार जोशी, भूलतज्ज्ञ तसेच संपूर्ण न्यूरो विभागाच्या टीमचे विशेष प्रयत्न लाभले. ही शस्त्रक्रिया महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत करण्यात आली असून अशा सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये शासनाच्या योजनेद्वारे मोफत केल्या जातात. गरजूंनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर संतोष उणावणे यांनी केले आहे. दरम्यान, या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे आदींनी अभिनंदन केले आहे. प्रेक्षक हो, नियमित आमच्या संपर्कात राहण्यासाठी आत्ताच आमचे संगमनेर लाईव्हचे फेसबुक पेज तथा अकाउंट, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.